ओके. तर कालच्या तासामध्ये आपण मानसशास्त्राविषयी थोडीफार आपण चर्चा केलेली होती. मानसशास्त्र म्हणजे काय हे पण त्याच्यात अभ्यासलं होतं. पण ऍक्च्युली कालच्या तासामध्ये आपण अध्ययन आणि अध्यापनावर परिणाम करणारे घटक पाहिले होते, बरोबर आहे. आज आपण नेमकं मानसशास्त्र म्हणजे काय, त्याचं अर्थ काय आहे, त्याचे स्वरूप काय आहे आणि त्याच्या वर्तनाच्या अभ्यासाच्या पद्धती नेमक्या काय आहेत. आता इथून पुढे आपण point to point, bit to bit ह्या गोष्टी करणार आहोत. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट कुठे येते बघा, की आपला सिलेबस फ्रेम केलेला आहे, मी त्याच पद्धतीने घेणार आहे. तुम्ही तीच पद्धती सगळ्या ज्या ज्या वेळेस मी ते शिकवेन ते ते पॉईंट तुम्ही लिहित चला आणि तुमची छान अशी आणि आपण ह्या सगळ्या गोष्टी, आवाज येतोय ना माझा? आपण या सगळ्या गोष्टी अभ्यासत असताना, आपण सगळ्या गोष्टी अभ्यासत असताना स्टेप बाय स्टेप आपल्याला जे जे काही महत्वाचं आहे त्या त्या गोष्टी या ठिकाणी आपण रेफर करत जाणार आहोत.
हो सर, यायला लागले.
हे करत असताना याच्यामध्ये कसं आहे, पेपर 1चा जो विद्यार्थी आहे किंवा पेपर 1 आहे ज्यांचा डीएड झालेला आहे त्यांना याच्यापासून सुरुवात होते, मानसशास्त्रापासून सुरुवात होते. पेपर 2च्या विद्यार्थ्याला डायरेक्ट वाढ विकासापासून सुरुवात होते. परंतु वाढ विकास घेण्याच्या पूर्वी आपल्याला सुद्धा हे माहित असलं पाहिजे की नेमक्या अभ्यासाच्या पद्धती सुद्धा कोणत्या आहेत. म्हणून सगळ्यांसाठीच ओव्हरऑल या गोष्टी अवेलेबल होतात. परंतु लक्षात घ्या, तुम्हाला हे पण मी इथं का सांगतोय की आपल्याला माहित असणं गरजेचं आहे की नेमकं मानसशास्त्र म्हणजे काय आहे किंवा सुरुवात जिथून होते ती गोष्ट एकदा का आपल्याला माहित झाली की ऑटोमॅटिकली आपल्याला सगळ्याच गोष्टी क्लिअर होत जातात. सगळ्या गोष्टी एकदा का क्लिअर झाल्या की कुठेही तुम्हाला अडणार नाही. माइंडसेट एकदा क्लिअर झालं, सगळ्यात महत्वाचं आहे माइंडसेट. म्हणजे आपल्याला पेपर सोडवत असताना माइंडसेट खूप महत्वाचा असतो. आपला या ठिकाणचा पेपर 1 मधला जो प्रश्न क्रमांक सुरू होतो आपला जवळजवळ 61 पासून 90 पर्यंत, पेपर 2 मधला सुद्धा 61 पासून 90 पर्यंत सुरू होतो. म्हणजे तुमचा पेपर सोडवत असताना माइंडसेट तुम्ही आहे. आता मी तुम्हाला पुढच्या काही घटकामध्ये किंवा आपण एक स्पेशल रविवारचा तास घेऊन पेपर कसा सोडवायचा, सुरुवात कुठून करायची या सगळ्या गोष्टी बघणारच आहोत. पण तरी सुद्धा आता एक थोडा झटका सांगतो तुम्हाला की पेपर सोडवत असताना सुद्धा काही घटक अगोदर आपल्याला मेन्शन करावे लागतील. ज्या विद्यार्थ्यांचा शेवटपर्यंत म्हणजे पेपरच्या दिवसापर्यंत जर का आपला इंग्रजी प्रिय झाला तर इंग्रजीपासून सुरुवात करायची आहे. जर का मराठी प्रिय झाला तर मराठीपासून सुरुवात करायची आहे. अन्यथा जो सेक्शन तुमचा परफेक्ट होईल, जो सेक्शनवर तुमचा ताबा असेल तो सेक्शन आपल्याला हाताळायचा आहे. म्हणजे या ठिकाणी जर तुमचं इंग्रजी पक्क नसेल तर तुम्हाला इंग्रजीला हात लावायचा नाहीये. मग कुणाला मानसशास्त्र आवडला तर तिथून तो भाग सोडवायला सुरुवात करायची आहे. कारण mindset is a most important for the exam time. त्यावेळेस खूप महत्वाचा असणार आहे. जर एकदा का तुम्हाला पहिलाच प्रश्न अवघड वाटला, जसं की आता बघा फॉर एक्झाम्पल देतो की तुम्ही खूप दिवसापासून उपाशी आहात किंवा तुमचा आज एक उपवास होता आणि सकाळपासून तुम्ही काही खाल्लेलं नाहीये, अन्नाचा कणी तुमच्या पोटामध्ये गेलेला नाहीये आणि then तुम्ही उपाशी आहे आणि आता तुम्ही तो उपवास सोडणार आहे. तुम्ही काय करणार आहे? उपवास सोडणार आहे. आणि उपवास सोडत असताना मस्तपैकी आता तुम्ही उपवास धरला होता म्हणून तुमच्या घरच्यांनी, आई वडिलांनी किंवा तुमच्या बायकोनी असं सुग्रास असं जेवण केलंय. सुग्रास म्हणजे एकदम पंचपक्वानासारखं, पोळ्या म्हणा किंवा इकडं काही लोक असतील तर बिर्याणी वगैरे असं सब असं सामने रखा हुआ है, तुमच्या समोर तसं पुढ्यात ठेवलेलं आहे आणि पहिला घास तुम्ही तो तोडलेला आहे पुरणपोळीचा म्हणा किंवा एकदम सुग्रास जेवणाचा, आणि पहिला घास तुम्ही तोंडात घातलाय आणि तो पहिला घास जसा तुम्ही चावला त्याला खडा लागला, खर्र म्हणून आवाज आला. काय होईल हो? क्या होगा? काय होईल?
जेवणच करू वाटणार नाही सर पुढं.
<laughs> एवढं उपवास केला, एवढा तपास केलाय,
हा, जेवूच नाही वाटणार.
हे राग येईल सर.
जेवण करू वाटणार नाही, नकोसं वाटणार आहे की नाही?
जाते.
एकदम करेक्ट.
जेवणच करू वाटणार नाही सर पुढं. हा.
काय भारी छान उत्तर. नाहीतर असा राग येईल की ज्यानं बनवलं त्याला असं धरावं आणि त्याची पूजा करा असं वाटेल आहे की नाही? मग तिथूनच रामायण महाभारताला सुरुवात पण होऊ शकते. Right question. आता सेम तसं आपला पेपर सोडवताना सुद्धा आहे. पहिलाच जर प्रश्न का आपल्याला हार्ड वाटला तर माइंडसेट लगेच सांगतो की पेपर अवघड आहे. त्या ठिकाणी माइंडसेट आपल्याला हा करायचा आहे. जर पहिला पेपर प्रश्न आपल्याला अवघड वाटत असेल तर दुसरा बघ, दुसराही अवघड वाटत असेल तिसरा बघ, तिसराही अवघड वाटत असेल चौथा बघ, सॉरी, चौथा अवघड वाटत असेल पाचवा, असं 10 पर्यंत जा. आणि जर सगळीच प्रश्न अवघड वाटत असतील तर सेक्शन चेंज करा. <laughs> हा, सेक्शन चेंज करा आणि प्रश्न पण इथे येतो की आपण मग काय अभ्यास केला आहे की नाही. पण मग तो तसं का करायचा? सुरुवात जर सोप्या प्रश्नापासून झाली की सगळ्याच गोष्टी सोप्या सोप्या होत जातात आणि पेपर खूप आणि खूप म्हणजे खूप आता सोपा वाटायला लागतो. आणि तो खूप पेपर सोपं एकदा वाटवायला लागला तर शेवटी शेवटी अवघड असणारे प्रश्न सुद्धा तुम्हाला सोपे वाटायला लागतात. हा माइंडसेट आणि आपल्याला पुढच्या ज्या काही गोष्टी बघायच्या आहेत तो आपण पुढच्या तासाला बघूयात. पण लक्षात घ्या, कधी सुद्धा अवघड घटकाकडून जायचं नसतं, सोप्या घटकाकडून जायचं असतं. ओके, सो that मानसशास्त्राचा पण आपण अभ्यास करत असताना सोप्याच घटकाकडून जात आहोत, जेणेकरून तुम्हाला मानसशास्त्र.
खूप सोपा वाटला पाहिजे. ॲक्च्युली खूप सोपा आहे. मानसशास्त्रासारखा विषय इतका छान आहे की स्कोरिंगचा विषय. मी तर काय म्हणतो, स्कोरिंगचा आहे. तर तुम्हाला स्कोर करता येतं. 30 पैकी तुम्ही 25, 26, 27, 28 एवं 30 पैकी 30 सुद्धा मिळवू शकता. आता इथं रमा मानेकरी आहे की जी मुलगी 30 पैकी 30च मार्क मिळवते. ही 30 पैकी 30 मार्क कसे मिळवतात? की त्यांच्या ज्या स्ट्रॅटर्जी असतात, त्यांच्या ज्या काही कलागुण असतात, त्यांना माहित आहेत कसं सोडवायचं किंवा काय सोडवायचं. त्या गोष्टी एकदा समजल्या की संपलं. आणि लक्षात घ्या, मी तुम्हाला पुढच्या 30-40 दिवसामध्ये ह्या विषयामध्ये 30 पैकी 30 कसे मिळवायचे हे तुम्हाला पक्क सांगूनच जाणार आहे. त्यात कसल्याही प्रकारची शंका असणार नाही. समजते का मी काय म्हणतो ते? त्यात कसल्याही प्रकारची शंका असणार नाही. मग चला तर आपण हा सोपा, एकदम छान, सुंदर असणारा विषय हाताळूया की ज्याच्यातून आपला माइंडसेट तर तयार होईलच, परंतु या सगळ्या गोष्टी येतील.
हो सर.
मग माझ्यासमोर असा प्रश्न पडतो, मानसशास्त्र आपल्याला का अभ्यासाला असला पाहिजे बाबा? आपण शिक्षक आहे, आपण थोडी डॉक्टर आहे. आपण शिक्षक आहे, आपण थोडी डॉक्टर आहे. आपण शिक्षक आहे, आपण थोडी ज्योतिष आहे की त्याच्यामध्ये काय त्याचं भविष्य होणार आहे, काय करायचं आहे. आपण थोडं डॉक्टर, आपण थोडं शिक्षक आहे, आपण थोडं त्याचे बाकी किंवा त्याच्या मनावरच्या गोष्टी थोडीच ओळखणार आहे. मग आपल्याला मानसशास्त्राची गरज काय? आपल्याला या TET मध्ये म्हणा, CTET मध्ये म्हणा किंवा तुमच्या B.Ed D.Ed मध्ये सुद्धा तुम्हाला ह्या मानसशास्त्र अभ्यासाला का बरे दिला असेल असं तुम्हाला वाटतं? सांगा बघू उत्तर मला.
मुलांची मानसिकता समजण्यासाठी आपण त्यांना कसं शिकवायचं ते पाहण्यासाठी.
हॅलो.
हॅलो.
हॅलो. हॅलो.
हा बोला.
सर, तुमचा आवाज ब्रेक होतोय. आवाज व्यवस्थित येत नाहीये.
माझा आवाज तर सगळ्यांनाच चांगला येतोय. सगळ्यांना येतोय ना माझा आवाज चांगला?
सर, ब्रेक नाही, खूप ब्रेक होतोय मध्ये मध्ये.
Yes sir.
नाही सर, थोडासा
हो सर, ब्रेक होतो.
प्रश्नाचे उत्तर देऊ शकता का तुम्ही?
कधी व्हॉइस मॉड्युलेशन.
माझ्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता का तेवढं सांगा.
हा.
हो सर.
हा सर, हो हो.
हा सांगा.
देऊ का?
सांगा मग.
कारण आपण ना मानसशास्त्र म्हणजे का शिकतो डीएड मध्ये? कारण आपण लहान मुलांच्या मानसिकता समजून आपण टीचिंग करणार असतो. त्याच्यामुळे ते आपलं टीचिंग किंवा अध्यापन सोपं जाण्यासाठी आपल्याला मानसिक शास्त्र शिकणं गरजेचं आहे विद्यार्थ्यांसाठी.
Okay, very nice. अजून कोण सांगू शकेल? एकदम बरोबर. मानसशास्त्रांच्या विद्यार्थ्यांच्या सगळ्या गोष्टी समजण्यासाठी ॲज अ टीचर म्हणून आपल्याला ते उपयुक्त आहे. अजून?
अजून कशासाठी असेल बरं?
म्हणजे त्यांचं बिहेवियर कसं आहे आणि त्यांना त्यांचं बिहेवियर कसं आहे आणि आपण ते कसं ओळखायचं, त्याच्यासाठी आपल्याला मानसशास्त्रची खूप गरज असते.
सर
कारण की त्यांची चाइल्ड सायकोलॉजी, त्यांच्या मनात काय चालू आहे. एखादं विद्यार्थी कमी म्हणजे त्याचं म्हणजे ग्रॅस्पिंग पॉवर कमी असते, तर आपण त्याला कसं इन्कल्केट करून काय करावं, त्याचं चाइल्ड सायकोलॉजी ओळखून आपण कसं प्रयत्न करू शकतो, ह्याच्यासाठी आपल्याला मानसशास्त्र गरजेचं असतं.
ओके, अजून? ओके, अजून कोण सांगू शकेल?
पहिली ते चौथीच्या किंवा सर पहिली ते पाचवीच्या वर्गातील मुलं लहान असतात सर, आणि मग त्या लहान मुलांना शिकवताना आपण व्यवस्थित त्यांच्या मनाचा विचार करून शिकवलं पाहिजे, ह्याच्यासाठी मानसशास्त्र विषय आहे.
हा. बर, छान. अजून?
सर मी सांगू का?
काठिण्य पातळी.
हा, सांगा सांगा, सगळ्यांना इथं मोबाईल बोलायला.
सर, त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि बौद्धिक क्षमतेचा विचार करण्यासाठी मानसशास्त्र आवश्यक आहे.
बर, ठीक आहे. अजून अजून कोणाला काय वाटतं?
Hello sir.
हा, बोला.
सर, बच्चों की दिमागी सलाहियत के हिसाब से उनके दिमाग में जो चल रहा है उनको सलाहियत।
हा, बोला.
हॅलो.
बोला बोला, बोलत राहा तुम्ही एकदा.
काठिण्य पातळी, बौद्धिक क्षमता.
ठीक आहे, ठीक आहे, चला. ज्याचं आपलं बोलणं झालं त्यांनी पटकन माईक म्यूट करून टाकायचं. जेव्हा केव्हा तुम्ही उत्तर देत असता, उत्तर बोलायची झाली, सांगायची झाली की पटकन आपला माईक बंद करून टाकायचा. मगाच्या मॅडमच्या तासामध्ये एक दोघांनी माईक बंदच केला नाही आणि उगं घरातलं वातावरण ऐकू लागले, त्याला मी क्लासमधून रिमूव्ह केला. त्याच्यामुळे इथून पुढे नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला जर कायमचं एक ह्याच्यातून म्हणजे एकदा का रिमूव्ह केलं की त्याला आत येता येत नाही, लक्षात घ्या, रिमूव्ह करून टाकतोय. त्याच्यामुळं आपलं बोलणं झालं की लगेच तुरंत माईक बंद करणे हे अनिवार्य आहे. ठीक आहे, चला मेन मुद्द्याकडे वळूयात की आपल्या मानसशास्त्राचा जो अभ्यास आहे, तो मानसशास्त्राचा अभ्यास आपल्याला का बरा असेल, तर विद्यार्थ्यांची जी मानसिकता आहे, त्यांचं जे काही आता ही जी काही आपली जी वय वर्षाची मुलं आहेत बघा, आपल्याकडे 6 वर्षापासून ते 11 आणि परत 11 ते 14, म्हणजे आपल्या समोर जी मुलं आहेत ही 6 वर्षापासून ते 14 वर्षापर्यंतची मुलं आहेत. ही मुलं आपण जर लक्षात ठेवून जर अभ्यास केला तर ही मुलं खोडकर असतात, तुम्ही चांगल्या पद्धतीने शिकवत असता पण तुमच्याकडे लक्ष देत नसता. आता जीव तोडून इथे शिक्षक शिकवत असतो पण तुम्ही आजूबाजूशी बोलत असता, का बरं बोलत असतील मुलं? मग आपण शिकवतोय त्यांना कळत नाही का? मग नेमकं काय काय प्रॉब्लेम असेल हे जर जाणून घ्यायचं असेल आणि हे करत असताना मग आपल्या अध्यापन पद्धतीमध्ये नेमकी कुठली बदल करायचा आहे, मग मुलांना मारायचं आहे, बडवायचं आहे का त्याला प्रेमानं सांगायचं आहे, हे आपल्याला ठरवता आलं पाहिजे. मग तो तसा का करतो, त्याची मग त्याची अनुवंशिकता तशी आहे का, मग नेमकं वातावरण काय बदललंय का, त्याची बुद्धिमत्ता नेमक्या कुठल्या घटकातली आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्याला या सगळ्या चा उहापोह करण्यासाठी आपल्याला मानसशास्त्र दिलेलं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना जर आपल्याला ओळखता नाही आलं तर ॲज अ टीचर म्हणून आपलं काही रोल नाही आहे, लक्षात घ्या. आपल्याला विद्यार्थ्यांना ओळखता आलं पाहिजे, त्याला हँडल करता आलं पाहिजे, समजून सांगता आलं पाहिजे. हे सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. माझा आवाज येतोय तुमच्या सगळ्यांपर्यंत?
हो सर, येतोय.
हो सर.
सर, येतो सर.
मुल्ला, तुम्ही माझा तुमचा माईक म्यूट करा मुल्ला. ओके.
हा, येस सर.
तर त्याच्यानंतर आता आपण आज बघणार आहोत मग मानसशास्त्र म्हणजे नेमकं काय आहे बाबा, त्याचं स्वरूप काय आहे आणि मग त्याच्यामध्ये वर्तनाच्या ज्या काही अभ्यासाच्या पद्धती आहेत मग त्या मग कोणकोणत्या आहेत किंवा कशा असतात, कशाचा अभ्यास नेमका आपल्याला करायचा आहे, या सगळ्या गोष्टींचा उहापोह आपण या पुढच्या तासाभरामध्ये करणार आहोत. यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे मग मानसशास्त्र म्हणजे काय आहे. मानसशास्त्र म्हणजे नेमकं काय, मग की नेमकं मानसशास्त्र कुणाला म्हणायचं, कशाला म्हणायचं? तर हे जे मानसशास्त्र आहे, इंग्रजीमध्ये याला सायकोलॉजी आपण म्हणतो, बरोबर आहे का? सायकोलॉजी. हे जे सायकोलॉजी आहे हे मानवाचं मन आणि त्याची वर्तणूक यांचा अभ्यास करणारं शास्त्र आहे. त्याला आपण विज्ञान पण म्हणतो. ऍक्च्युली ही एक कसली पडताळून पाहणे येणार आहे, जे अंदाजपंच अगोदर तुम्ही तर कुठल्याही प्रकारे करू शकत नाही. हे शास्त्र आहे.
सर, आवाज नाही येते.
सर, आवाज कट कट व्हायला लागलाय.
आवाज कट होतोय सर.
आवाज आ रहा नहीं.
कट व्हायला का? एकच मिनिट मग होल्ड करा, एकच मिनिट होल्ड करा. आता येतो आवाज? हा, येतोय ना आवाज? आता स्क्रीन पण दिसते, आवाज पण येतोय.
हो, येतोय सर.
मानसशास्त्र म्हणजे नेमकं काय? तर पुढं कशाला चाललंय हा? हा जो आपण मानसशास्त्र बघतोय, हे मानसशास्त्र नेमकं कशाचा अभ्यास करतं? मग मानसशास्त्र म्हणजेच नेमकं काय? तर मानसशास्त्र जे आहे, या मानसशास्त्र इंग्रजीला सायकोलॉजी असे म्हणतात. या सायकोलॉजीमध्ये माणसाच्या मनाचं, त्याच्या वर्तणुकाचा अभ्यास केला जातो. आणि हे अभ्यास करणारे शास्त्रशुद्ध शाखा आहे. उगा काय ज्योतिषानं सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी कसल्याही प्रकारचा भाकीत केलं जात नाही. तर ह्या शास्त्र म्हणजे काय, तर ते तसंच का म्हणून पडताळलं जातं, त्याचा एक अभ्यास केला जातो, रिटेक टेक घेतला जातो. ज्याप्रमाणे आपण प्रयोगशाळेमध्ये प्रयोग करून त्या गोष्टी पडताळू शकतो, त्या पद्धतीनं या ठिकाणी केलं जातं. आता आवाज माझा कट होत नाहीये, एक व्यवस्थित येतोय ना?
हो सर.
हा.
हो
मग हा जो सुरुवातीला बघा, हा जो इंग्रजी शब्द आहे आपला सायकोलॉजी, हा जो इंग्रजी मधला शब्द आहे हा रुडॉल्फ गार्केल यानं या मानसशास्त्र ज्ञान केलेला आहे की हा जर्मनचा तत्ववेत्ता होता की 16व्या शतकामध्ये
स्लाइड दिसत नाहीये.
स्लाइड दिसत नाही सर. सर, स्लाइड दिसत नाही, स्लाइड दिसत नाही.
आता दिसते का? आता दिसते?
नाही सर.
नाही सर.
नाही.
कोणाला दिसत नाही का? एक दोघाला दिसत नाही?
कोणालाच नाही दिसत.
नाही सर, नाही दिसत.
दिसत नाहीये.
आली आता?
नाही दिसत सर.
ते दारू पिल्यात तुम्ही बाहेर. हा, आली का आता? पुन्हा एकदा बंद करून चालू केलं. आली का स्लाइड?
नाही सर, आली नाही.
नाही नाही सर, आली नाही.
नाही आली सर.
प्रोसेस चालू आहे सर अजून.
प्रोसेस चालू आहे सर, बफरिंग व्हायला लागले.
म्हणजे ओपन हा, होईल होईल.
प्रोसेस चालू आहे.
प्रोसेस वाली म्हणले की प्रोसेस चालू आहे म्हणले की येईल मग.
हो हो.
आली ना?
नाही.
नाही आली सर.
नाही आली सर.
नाही सर.
नाही आली.
गेली मग. आली?
नाही आली सर. नाही.
नाही.
हे ते नळाला पाणी आल्यासारखं झालं. आलं का? आलं का?
सर, आता पाणी पण 7 दिवसाला.
प्रोसेस चालू आहे. प्रोसेस चालू आहे सर.
आली सर.
आलंय सर, आलंय सर.
सर.
आला आला.
सर.
आलं सर, आलं.
तय्यब सर.
हा सर.
रेंजची अडचण आहे काय फार?
हो, थोडं होती, जरा वातावरण बदललेलं आहे आमच्याकडे.
गेलं सर.
नाही नाही, जास्तच अडचण असेल तर आपले एक्सपर्ट्स आलेले आहेत पुढचे.
आलेले आहेत का? मग त्यांचं झालं की घेतो मग.
हो. हा, आमच्याकडे रेंज चांगली आहे म्हणून म्हणतोय. हॅलो.
सर, घ्या तुम्ही मग. मी माझी रेंज क्लिअर करून हे करतो.
करा कंटिन्यू, चला.
नाही, हॅलो सर.
सर, कंटिन्यू करा तुम्ही.
सर, कंटिन्यू करा सर, लिंक तुटते नाही तर.
बर, ठीक ठीक.
चला, दिसतोय सगळ्यांना त्या गोष्टी? हा.
हो.
नाही सर.
दिसतात सर.
हो, दिसतोय सर, दिसतोय.
आता आलाय.
सर, पहिली स्लाइड.
मानसशास्त्र, हा मानसशास्त्र हा जो आपला हा मानसशास्त्र कशाला म्हणतात हे आपण बघत होतो.
दिसतंय सर, दिसतंय.
मानसशास्त्र हा ॲक्च्युली इंग्लिश शब्द आहे आणि सायकोलॉजी, मानसशास्त्राला इंग्रजीमध्ये सायकोलॉजी म्हणतात, बरोबर. आणि हे सायकोलॉजीमध्ये अभ्यास कशाचा केला जातो तर मन आणि त्याच्या वर्तणुकीचा. कुणाच्या वर्तणुकीचा? तर मानवाच्या वर्तणुकीचा. प्रत्येक माणसाची वर्तणूक ही वेगवेगळी असते. आता एक एक्झाम्पल बघूयात आणि मग तो वर्तणूक कशी असते लक्षात येईल, मन आणि मानवाच्या मनाची वर्तणूक. आता बघा, एखादं सुंदर गुलाब तुम्हाला दिसतंय, हा एखादं सुंदर गुलाब तुम्हाला दिसलेलं आहे, काय वर्तणूक होईल हो? तुमची वर्तणूक काय होईल? तुमचं मन काय करेल त्या ठिकाणी? सुंदर गुलाब दिसलाय, सुंदर गुलाब, खूप सुंदर गुलाब आहे,
ते तोडून घ्यावं.
अरे वा,
तोडून घ्यावं असं वाटेल.
फक्त तोडूनच घ्या वाटेल.
प्रथम तर त्याला बघून प्रसन्न वाटेल.
त्याचा सुगंध घ्यावा असं वाटेल.
किती छान गुलाब आहे असं वाटेल सर.
छान वाटेल सुगंध.
हा हा हा, वा, छान वाटलं बघा.
त्याला एक्सप्लोर करणार.
कोणा कोणाला वाटलं? कुणाला असं वाटेल की ते गुलाब कुणाला तरी द्यावं, कुणाला असं वाटेल की ते गुलाब वेणीमध्ये लावावं, आणि काय खोडकर माणसं आहेत त्यांना असं वाटावं की त्या गुलाबाला काटे, ते काटा कुणाला तरी टोचवावा. हे प्रत्येकाच्या मनावर असतं आणि त्या मनावरल्या घटना ज्या घडतात त्याच्यानुसार ती वर्तणूक घडून येते. कोणाच्या हातात ते काही जर उद्रेकी बालक असेल तर त्यानं काय करणार, त्या गुलाबाच्या लय झालं तर पाकळ्या तोडेल, नाहीतर ते गुलाब कुणाला तर धरण आणि हाणून मारेल, त्या गुलाबांना मारण्याचा प्रयत्न करेल. हे ह्याच गोष्टीचा अभ्यास करणारं हे शास्त्र आहे. त्याचं मन, त्याच्या घटना, त्याची वर्तणूक तो कसा करतो याचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे हे मानसशास्त्र आहे, हे सायकोलॉजी आहे. हा जो सायकोलॉजी हा जो शब्द हा रुडॉल्फ गॉकेल या जर्मन तत्वज्ञानानं 16व्या शतकामध्ये तयार केला.
मानसशास्त्र
कधी केला? 16व्या शतकामध्ये. हा शब्द ॲक्च्युअली दोन भागामध्ये आलेला आहे. पहिला भाग येतो तो म्हणजे साईक, सायकोलॉजी मधला साईक हा जो आहे तो म्हणजे मन, आणि दुसरा आहे लोगस, तो म्हणजे शास्त्र. याच्यावरून मनाचं अभ्यास करणारं शास्त्र, याच्यावरूनच काय म्हणलं गेलं, मनाचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजेच मानसशास्त्र, बरोबर. आता याच्यानंतरनं हे जे मानसशास्त्र आहे, मानस म्हणजे मन, आता ह्याच्या शब्दावरून आलेल्या ग्रीक शब्दाचा अर्थ आहे. ॲक्च्युली हा जो ग्रीक शब्द आहे सायकस, साइक्स आणि लोगस, याचा ग्रीक म्हणजे आता हे जे सायकोलॉजी आहे या शब्दाचा ग्रीक शब्दाचा अर्थ आहे आत्म्याचं शास्त्र, म्हणजे आत्म्याचं अभ्यास करणारं शास्त्र. आता हे आत्म्याचं अभ्यास करणारं जे शास्त्र आहे हे नेमकं कसं शास्त्र आहे की काय अभ्यास करत असेल?
आमच्याकडे लाईट आहे, आपण सुरू करू.
सरांची जाऊ दे, तुमची जाऊ दे नका.
नाही, आमची जात नाही.
ओके, आता किती जणांची लाईट गेलेली दिसते मला? कुठे दिसणार नाही कॅमेऱ्यात?
आम्ही आहे ना सर.
आहेत ना?
सर.
ओके.
आहे आहे.
सो तय्यब सरांचे देखील मनपूर्वक आभार. काही अपरिहार्य कारणामुळं तय्यब सरांचा तास आपण आता इथंच थांबवतो आहोत आणि आपले पुढचे जे तज्ज्ञ आहेत, श्री शिवराज सर, गणित या विषयाची गंमत आणि जादू दाखवणार आहे, आपल्या समोर आता येत आहेत 2 मिनिटांमध्ये. त्यांना मी विनंती करतो की सर, प्लीज.